नमस्कार मित्रांनो, मी सूरज सगर, आपल्या मराठी मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उद्या दिनांक 23/11/2024 रोजी मरळ खुर्द महाई सेवा केंद्रमध्ये आधार सेवा केंद्र लहान मुलांसाठी आणि प्रौढांसाठी आधार कँप आयोजित करण्यात आलेला आहे. नवीन आधार कार्ड काढणे, शिशु ते प्रौढ, नावात दुरुस्ती, स्पेलिंग दुरुस्ती करणे, पत्त्यात बदल करणे, जन्मतारीख बदल करणे, विवाहानंतर नावात व पत्त्यात बदल करणे, मोबाईल नंबर, ईमेल ID टाकणे, 5 वर्षावरील मुलांचे आधार कार्ड अपडेट, हाताचे बोटे करणे, फोटो दुरुस्ती आणि मुख्यतः लहान मुलांचे 0 ते 5 वयोगटातील मुलांचे आधार कार्ड तयार करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने आपण हजर राहावे ही विनंती. नमस्कार.